आपण या ठिकाणी इयत्ता तिसरी चौथी M T S B T S Manthan I am winner Shreya या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये वर्गीकरण गटात न बसणारी संख्या ओळखणे हा घटक आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्गीकरण संख्या हा घटक अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? खालील प्रश्नात गटात न बसणारी संख्या ओळखा. पहा, गटात न बसणारी संख्या ओळखायचे. या ठिकाणी काय केलेलं आहे, चार पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे एक्क्याऐंशी, दुसरा पर्याय आहे एकोणपन्नास, तिसरा पर्याय आहे चौतीस आणि चौथा पर्याय आहे शंभर. मग या ठिकाणी काय केलेलं आहे की तीन संख्या काहीतरी एका गटात बसतात आणि एक संख्या गटात बसत नाही. मग ती गटात न बसणारी संख्या कोणती? चला, सक्षम काय म्हणतो? वर्ग संख्या नाही. चला, कार्तिक चौतीस, कारण सर्व वर्ग संख्या आहेत. स्वरांजली तोंडले पर्याय क्रमांक तीन चौतीस, तीन चौतीस, झांबरे कोकाटे सांबरे, स्वराली पिंगळे, भुजबळ, थोरात, डाके केतकी, खिल्लारे, देशमुख, कपाले, मिसाळ, आत्मलिंग आगलावे, आहेर, हांडे, जाधव. सर्व वर्ग संख्या आहेत, चौतीस सोडून बाकी सर्व वर्ग संख्या आहेत. घागरे, तोंडाळे, सॉरी तोंडले, बनसोडे, थोरात, सुतार, बडोले. तर पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे की एक्क्याऐंशी, एकोणपन्नास आणि शंभर ह्या काय आहेत? वर्ग संख्या येत आहे. म्हणजे हे कुणाच्या तरी वर्ग आहेत, कुणाच्या तरी. हे एक्क्याऐंशी नऊचा वर्ग आहे, एकोणपन्नास सातचा वर्ग आहे, शंभर दहाचा वर्ग आहे आणि चौतीस ही का आहे? ही वर्ग संख्या नाही. ही का आहे? वर्ग संख्या नाही.
म्हणून उत्तर काय येईल? चौतीस, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. चौतीस पर्याय क्रमांक तीन. चौतीस हे काय आहे? वर्गसंख्या नाही. वैभवी लिगाडे, अवगण, समर्थ, गौरी मंदाडे नाही का आज? कबीर, आर्या, कोठावडे, कवले, स्वराली गोरे, जांभरे, बडोले. चला पुढच्या प्रश्नाकडे लक्ष द्या आता. चारशे पस्तीस, चारशे त्रेपन्न, तीनशे पंचेचाळीस आणि तीनशे चौऱ्याहत्तर. चला या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न क्रमांक दोन, चारशे पस्तीस, चारशे त्रेपन्न. चला विषम संख्या आहेत का? चार सर्व विषम संख्या आहेत. तनुजा पवार, बडोले, आहेर, कोटावडे, कबीर. सर एक दोन तीन नंबरच्या विषम संख्या आहे, चार नंबरची समसंख्या आहे. बर, एकच समसंख्या आहे, बाकीच्या विषम संख्या आहेत. देशमुख, केतकी, भागवते, तीनने भाग जातो, सक्षम, स्वराली, स्वरांजली तोंडले, कवले, भुजबळ, कोठावडे, सांबरे, थोरात, चव्हाण, यश, स्वराली पिंगळे, हंडे, बडोले, भोस. पहा इकडं वेदांत तुळशीराम सोनटक्के का आहे माहिती आहे का? इथं दोन कारण आहेत पहा. चारशे पस्तीस एकक स्थानी पाच आहे, चारशे त्रेपन्न एकक स्थानी तीन आहे, तीनशे पंचेचाळीस एकक स्थानी पाच आहे, तीनशे चौऱ्याहत्तर एकक स्थानी चार आहे. म्हणजे या तीन विषम संख्या आहेत आणि ही समसंख्या आहे म्हणून ती वेगळी. तर या ठिकाणी काय दिले पहा, हे तीन चार आणि पाच, या चारशे पस्तीस मध्ये तीन चार पाच आहे, तीन चार पाच, चारशे त्रेपन्न मध्ये तीन चार पाच आहे, तीनशे पंचेचाळीस मध्ये तीन चार पाच आहे आणि तीनशे चौऱ्याहत्तर मध्ये तीन चार पाच नाही, तीन चार पाच नाही, किंवा तिन्ही विषम संख्या आहेत आणि तीनशे चौऱ्याहत्तर ही समसंख्या आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं? हंडे, तोंडले, गोरे, बनसोडे.
धनश्री. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? बारा, बेचाळीस, ब्याऐंशी आणि बहात्तर. बारा, बेचाळीस, ब्याऐंशी आणि बहात्तर. सोपा आहे प्रश्न. प्रश्न कसा आहे? सोपा आहे. बारा, बेचाळीस, ब्याऐंशी आणि बहात्तर. बारा, बेचाळीस, ब्याऐंशी आणि बहात्तर सर्व विषम संख्या आहेत सदोतीस सोडून. तर सदोतीस कुठलं दिलं ह्यांनी? कार्तिक काय म्हणतो? पर्याय क्रमांक चार. गिड्डे तीन, सुरवसे तोंडले तीन. जे काय उत्तर देणार असाल तुम्ही ते कशामुळं त्याचं स्पष्टीकरण सांगत चला. बारा, बेचाळीस, बहात्तर मध्ये एक एक कमी केले की मूळ संख्या येते. बर, चला. ब्याऐंशीच्या बेरजेला तीनने भाग जात नाही. कोठावडे, फरहान कबीर, पर्याय क्रमांक तीन. आ तीन तर कशामुळं तीन हे सांगा ना. पहा इकडं, हे बारा, बेचाळीस आणि बहात्तर या सर्वांना तीनने भाग जातो. काय होतो? तीनने भाग जातो. ब्याऐंशी या संख्येला तीनने भाग जात नाही, तीनने भाग जात नाही. आलं का लक्षात? ब्याऐंशी या संख्येला तीनने भाग जात नाही. आलं लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. मग काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन, ब्याऐंशी. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सतरा, सदोतीस, दहा आणि चोवीस.
दुधभाते बहात्तर या संख्येला तीनने भाग जातो बाळा. चोवीस त्रिकम बहात्तर, तीन जर बहात्तरला भाग घातलं तर चोवीस येते उत्तर. चोवीसच्या पाड्यामध्ये बहात्तर आहे. तीन दोन्ही सहा, एक उरला बारा झाले, तीन चौक बारा, ब्याऐंशी उत्तर येत आहे. चला सतरा, सदोतीस, दहा आणि चोवीस. चला याचं उत्तर कोण सांगतंय? चोवीस. कशामुळं पुंडकरे, कोकाटे पर्याय एक. कशामुळं? मिसाळ सदोतीस. कशामुळं? जे काय उत्तर सांगणार आहात ते कशामुळं ते उत्तर येईल हे सांगा. सुरवसे, मिसाळ, कोकाटे, गिड्डे पर्याय क्रमांक एक. पहा इकडं खूप सोपा प्रश्न आहे हा. का आहे माहितीये का? वर्ग संख्या अधिक एक, हे चारचा वर्ग सोळा अधिक एक बरोबर सतरा, तीनचा वर्ग नऊ अधिक एक बरोबर दहा, सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक बरोबर सदोतीस. म्हणजे हे चारचा वर्ग अधिक एक आहे, सहाचा वर्ग अधिक एक आहे, तीनचा वर्ग अधिक एक आहे. आणि मग हे एक जर अधिक म्हणजे वजा केलं तर तेवीस, तेवीस कशाचा वर्ग आहे हो? कशाच नाही. म्हणून उत्तर काय असेल? चोवीस, पर्याय क्रमांक चार. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. तीनच्या पाड्यात सतरा येत नाही, मग तीनच्या पाड्यात सदोतीस येते का? तीनच्या पाड्यात दहा येते का? तीनच्या पाड्यात फक्त चोवीस येते, बाकी काहीच नाही. या ठिकाणी काय नियम लागू होतो? वर्ग संख्या अधिक एक. त्यासाठी तुम्हाला तीस पर्यंतचे वर्ग आणि दहा पर्यंतचे घन पाठच असले पाहिजेत. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? बहात्तर, साठ, त्रेपन्न, ऐंशी. बहात्तर, साठ, त्रेपन्न आणि ऐंशी.
बहात्तर, साठ, त्रेपन्न आणि ऐंशी सर्व. कबीर, कोकाटे, कपाले, तोंड तोंडले, सोनसाळे तीन, कार्तिक. सर्व संख्या समसंख्या आहेत, फक्त त्रेपन्न ही विषम संख्या आहे. बर, पहा, बरोबर आहे. बहात्तर, साठ आणि ऐंशी हे का आहे? हे आहेत समसंख्या येतात आणि त्रेपन्न ही का आहे? विषम संख्या आहे. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? कबीर, त्रेपन्न मूळ संख्या आहे. छान. चला, आरोही आठवले, आहेर, झांबरे, घागरे, कोकाटे, समर्थ मंदाडे, सांबरे, भोस. आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे? सोपे सोपे आहेत प्रश्न. दोनशे, सहाशे, नऊशे आणि तीनशे एक. आता या ठिकाणी काय? पर्याय क्रमांक चार कोकाटे, अवगण चार, आरोही चार, भागवते तीनशे एक, सोनसाळे तीन. बर, दहाने भाग जात नाही, सक्षम, बरोबर. चला, चार नंबरची संख्या विषम संख्या आहे. तोंडले, कार्तिक सर्व समसंख्या आहे. तीनशे एक ही समसंख्या नाही. बर, का आहे माहितीये का? हे दोनशे, सहाशे आणि नऊशे हे का आहेत? पूर्ण शतक संख्या येत आहे, पूर्ण शतक संख्या येतात आणि तीनशे एक ही पूर्ण शतक संख्या नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. दोनशे, सहाशे, नऊशे हे काय आहेत? पूर्ण शतक संख्या येतात किंवा ह्याला दहाने निशेष भाग जातो आणि तीनशे एक ला दहाने भाग जात नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. दूधभाते.
स्वरांजली भोस, खिल्लारे, वैभवी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक सात का आहे? छत्तीस, एक्क्याऐंशी, सव्वीस आणि सोळा. चला बडोले आर्या, मराठी व्याकरण चालू करू आपण थोड्या दिवसामध्ये. छत्तीस, एक्क्याऐंशी, सव्वीस आणि सोळा. सव्वीस वर्ग संख्या नाही. व्हेरी गुड सक्षम झांबरे पर्याय क्रमांक तीन, कोकाटे तीन. तर पहा या ठिकाणी काय आहे माहित आहे का दादांनो आणि दीदींनो? छत्तीस हे सहाचा वर्ग आहे, एक्क्याऐंशी नऊचा वर्ग आहे, सोळा चारचा वर्ग आहे. म्हणजे हे छत्तीस, एक्क्याऐंशी आणि सोळा हे काय आहेत? वर्ग संख्या आहेत. आणि सव्वीस ही वर्ग संख्या नाही, म्हणून वेगळं काय आहे? सव्वीस. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. सव्वीस कशाचाही वर्ग नाही. Very good. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न त्रेपन्न, पंचावन्न, एकोणसाठ आणि एकसष्ट. पहा त्रेपन्न, पंचावन्न, एकोणसाठ आणि एकसष्ट. सक्षम पंचावन्न, वेदिका मागच्या पंचावन्न मूळ संख्या आहे. बर, पंचावन्न संयुक्त संख्या आहे. चला कोणी मूळ म्हणून लागले, कोणी संयुक्त म्हणून लागले. चला भुजबळ. संस्कृती शिंदे कुठे गेली? दिसत नाही तासिकेला. वेदिका गायकवाड, आर्या. का आहे पहा, हे त्रेपन्न हे मूळ संख्या आहे, एकोणसाठ मूळ संख्या आहे, एकसष्ट हे मूळ संख्या आहे आणि त्रेपन्न ही का आहे? संयुक्त संख्या आहे. म्हणजे थोडक्यात मूळ संख्या नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. सगळ्यापेक्षा ही का आहे? वेगळी आहे. बाकीच्या संख्या ह्या मूळ संख्या आहेत आणि ही मूळ संख्या नाही. त्याला पाचने भाग जातो, अकराने भाग जातो. आलं का लक्षात? म्हणून उत्तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. रवी चव्हाण, इमोजी टाकू नको रे दादा, उग लक्ष दे इकडं. तासिका करू वाटलं कर, नसेल तर निवांत बस, ताण घेऊ नको डोक्याला. हा आराम राहा उगा. पुढचा प्रश्न पंचावन्न, साठ, पन्नास आणि सत्तावन्न. खूप सोपा प्रश्न आहे हा पण.
पंचावन्न, साठ, पन्नास आणि सत्तावन्न. सोपा प्रश्न आहे. पंचावन्न, साठ, पन्नास आणि सत्तावन्न. स्वराली दोन. पंचावन्न, साठ, पन्नास ही सगळे संख्या संयुक्त आहेत. सत्तावन्नला पाचने भाग जात नाही. सक्षम, तुझी ते चाटची भाषा हिंदी आहे का काय रे? तर पहा, सत्तावन्न ही मूळ संख्या आहे, बाकीच्या मूळ संख्या आहेत का? नाही. नसेल तर पंचावन्न, साठ आणि पन्नास याला काय होतो? पाच ने भाग जातो. आणि सत्तावन्न या संख्येला पाच ने भाग जात नाही. सत्तावन्नला काय पाच न भाग जात नाही, बाकी सगळ्याला पाच न भाग जाते. मग उत्तर काय असेल? सत्तावन्न, पर्याय क्रमांक चार. सत्तावन्न पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? एक्क्याऐंशी, सदुसष्ट, नव्वद आणि छत्तीस. एक्क्याऐंशी, सदुसष्ट, एक्क्याऐंशी, सदुसष्ट, नव्वद आणि छत्तीस. चला, सोपा प्रश्न आहे. एक्क्याऐंशी, नव्वद, छत्तीस ला सहाने नऊने भाग जातो, सदुसष्ट ला भाग जात नाही. डाके केतकी, व्हेरी गुड. सक्षम, सदुसष्ट मूळ संख्या आहे. बर. सुरवसे, मिसाळ, आर्या, अजित घागरे. का आहे इथं एक्क्याऐंशी, नव्वद आणि छत्तीस यांना नऊने भाग जातोय आणि सदुसष्ट या संख्येला नऊने भाग जात नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. नऊ चौक छत्तीस, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. नऊच्या पाड्यातील संख्या येते या आणि सदुसष्ट नऊच्या पाड्यात येते का? नाही. वैभवी आहेर, देशमाने, बडोले, पुढचा प्रश्न, पाच सात तेरा पंधरा. सोपा प्रश्न आहे हा. पाच सात तेरा आणि पंधरा. अवघड काहीच नाही दादा ह्याच्यामध्ये, लय सोपा प्रश्न आहे. पाच सात तेरा पंधरा. केतकी, चला उत्तर येणं अपेक्षित आहे. पंधरा मूळ संख्या नाही. सक्षम, व्हेरी गुड. पंधरा मूळ संख्या नाही, बाकी मूळ संख्या आहे. छान. मिसाळ, पाच सात तेरा ह्या मूळ संख्या आहेत. आर्या भागवते, रवी चव्हाण. पाच कसं येईल रवी चव्हाण? टाइम झाला, एक प्रश्न घ्यायचे शेवटचा आपण घेऊ बारावा. स्वरांजली राहुल तोंडले, स्वराली पिंगळे दिसत नाही, गोरे दिसत नाही, संस्कृती शिंदे नाही आहे, स्वराली गोरे आहे. दूध भाते माग पडली. पा पाच सात आणि तेरा, हे काय तेरा, हे काय आहे दादा? हे आहेत मूळ संख्या. आणि पंधरा ही मूळ संख्या नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. पाच सात तेरा हे काय आहेत? मूळ संख्या आहेत. पंधरा ही मूळ संख्या नाही, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सदुसष्ट सतरा सदोतीस आणि सत्तावीस. सदुसष्ट सतरा सदोतीस आणि सत्तावीस. चला, सदुसष्ट सतरा सदोतीस आणि सत्तावीस. सक्षम, सत्तावीस मूळ संख्या नाही. बर, बडोले पर्याय क्रमांक चार. सात सत्तावन्न पाचच्या पटीत नाही. मिसाळ चार सत्तावीस. सत्तावीस मूळ संख्या नाही, बाकीच्या मूळ संख्येत. केतकी व्हेरी गुड. चला, सक्षम, केतकी, स्वरांजली तोंडले, बोस, पूनम कोकाटे, भुजबळ, बडोले. का आहे हे सदोतीस, हे सॉरी सदुसष्ट, सतरा आणि सदोतीस हे का आहेत? मूळ संख्या येतात. आणि सत्तावीस ही मूळ संख्या नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. आलं. चला, वेळ झालेली आहे. लाईक करा दादांनो दीदींनो, like share and subscribe. Like करत नाही तुम्ही, लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day. Like, share and subscribe.